जर तू हे केलं नाहीस तर तुला आणि तुझ्या परिवाराला कायमचं संपवून टाकेल व त्यांची खूप मोठी पोच आहे त्यांचे नाव चित्रा वाघ आहे म्हणून त्यांची ओळख करून दिली मी जिवे मारण्याच्या धमकीमुळे व्हिडिओमुळे गुंडांमुळे मला त्यांच्या सांगण्यानुसार वागावे लागत होते ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी पूजा चवण प्रकरणात संजय राठोड यांच्यावर जसा हल्ला चढवला तसा सभागृहात परब आणि भाजप आमदार चित्रावाघ यांच्यात जोरदार खडाजेंगी पाहायला मिळाली सभागृहात अनिल परब आणि चित्रावाघ यांच्यात झालेला वाद संपूर्ण राज्याने पाहिला चित्रावाघ म्हणाल्या तुमच्यासारखे छप्पन जण पायाला बांधून फिरते मात्र त्यानंतर सभागृहाबाहेर ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी चित्रावाघ यांचा चांगला समाचार घेतला सुषमा अंधारे यांनी शरद पवार गटाचे नेते महबूब शेख आणि चित्रा वाघ यांच्यातला गौप्यस्फोट केला चित्रा वाघ महिलांना घेऊन हॉटेलमध्ये नेते त्यांच्यावर दबाव टाकून विरोधी पक्षांच्या नेत्यावर आरोप करायला लावते त्यांचे व्हिडिओ बनवते सुरेश धस यांच्या हॉटेलमध्ये हे सगळं घडतं असा गौप्यस्फोट सुषमा अंधारे यांनी केला भाजपला हे सगळे सदा गुन्हा रूपा चित्रा हे सगळे लोक भाजपला लागतात कारण भाजपची अडचण काय आहे भाजपचे जे हार्डकोर आर एस एस ए आहेत ते इतक्या गलिच्छ पातळीवर उतरत नाहीत मग त्याच्यासाठी त्यांना बाटगा अधिक कडवा असतो असं म्हणत बाहेरून इम्पोर्ट केलेली लोकं लागतात हे इम्पोर्ट केलेल्या लोकांमध्ये मग त्यांनी अजून एक नाव पुढे आणलं ते होतं महबूब शेख आणि महबूब शेखला मग त्यांनी फार बेजार करायचं सुचलं महबूब शेखच्या संदर्भाने अनेक अनेक म्हणजे महबूबने अत्याचार केला नाही ह्या माध्यमातल्या बातम्या तर सोडात सोडा ह्या सगळ्या माध्यमांमधल्या बातम्या का तो सोडा परंतु माझ्याकडे काही एफ आय आर कॉपीज आहेत आणि या एफ आय आर कॉपीजमधली मी एक माहिती वाचूनच दाखवली पाहिजे की महबूब शेख याच्यावर जे आरोप झाले होते त्याच्यामधली जी पीडित आहे मी नाव आणि तपशील वगळते जाणीवपूर्वक मला त्या महिलेच्या सुरक्षेची काळजी आहे म्हणून आणि फक्त त्यातलं काही मजकूर वाचते की त्यानंतर घाबरलेल्या अवस्थेत मी हॉटेलात जाऊन झोपी गेले व माझ्या रूमचे दार नदीमने बाहेरून लावून घेतले औरंगाबादला रात्रीच्या वेळी आम्ही पोहोचलो तेवीस बारा दोन हजार वीस रोजी लकी ज्यूस सेंटर चिश्तिया चौक येते नदीमने मला बळजबरी बोलावून घेतले आणि जर तू हे केलं नाहीस तर तुला आणि तुझ्या परिवाराला कायमचं संपवून टाकेल असं म्हटलं त्यानंतर दिनांक पंचवीस बारा दोन हजार वीस रोजी दुपारी दीड वाजता नदीमने फोन करून बाग इथल्या डिलाईट ज्यूस सेंटरमध्ये भेटायला बोलून मेहबूब शेखविरोधात तक्रार दाखल करायला मला सांगितली मी महबूबला ओळखत नव्हते तेव्हा नदीमने मला मोबाईलमधला मेहबूब शेखचा फोटो काढून दाखवला मी खूपच घाबरलेली होते मह माझी आणि महबूबची ओळख नव्हती मला तो फोटो खूप वेळा दाखवण्यात आला पुढे काय केले त्यांनी एकतीस बारा दोन हजार वीस रोजी नदीमने फोन करून सांगितले तू ज्याच्यावर तक्रार केली तो राष्ट्रवादीचा खूप मोठा नेता आहे आणि आता तू माघार घेऊ शकणार नाहीस त्यामुळे तू तात्काळ हजी आली फंक्शन हॉल समोर ये तेथे मी पांढऱ्या रंगाची गाडी घेऊन तुला जाण्यासाठी थांबवली आहे मी दौलताबादला थांबलो आहे तू गाडीत बसून तिथे ये मी त्याप्रमाणे आहे त्या कपड्यावर गाडीत बसून दौलताबादला गेले तिथे दुसऱ्या गाडीत नदीम शेख रियाज शेख विशाल ड्रायव्हर हे होते ते मला गाडीत बसून अहमदनगरच्या संकेत हॉटेलला घेऊन गे गेले तिथे रूममध्ये मला सोडून माझा मोबाईल त्याच्या ताब्यात घेऊन मी एक दीड तासात येतो म्हणून नदीम गेला त्यानंतर दीड तासांनी नदीमने येऊन मला ज्यांनी काम दिले आहे ती व्यक्ती आष्टी कृपया हे माध्यमांनी ऑन एअर करावी काय सांगितलेलं आहे त्यानंतर दीड तासांनी नदीम येऊन मला ज्यांनी काम जायचे आहे म्हणून एका नवीन पांढऱ्या कारमध्ये बसून घेऊन गेला आम्ही साडेपाच वाजता आष्टी येथे कृष्णा हॉटेल येथे थांबलो त्यानंतर दिनांक एक जानेवारी दोन हजार एकवीस सकाळी दहा ते साडे दहा वाजता नदीमने तेथे आलेल्या लोकांची ओळख करून देऊन त्यापैकी एक सुरेश धस साहेब यांची ओळख सांगून पुन्हा एकदा वाचू त्यानंतर दिनांक एक जानेवारी दोन हजार एकवीस सकाळी दहा ते साडे दहा वाजता नदीमने तेथे आलेल्या लोकांची ओळख करून देऊन त्यापैकी एक सुरेश धस साहेब यांची ओळख सांगून हे येथील आमदार आहेत तसेच हे मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत व ही सुद्धा यांचीच आहेत अशी ओळख करून दिली आणि त्यांच्यासोबत असलेल्या दुसऱ्या व्यक्तीचे नाव जिया बेग असे सांगितले त्यावेळी सुरेश धस ते आणि आम्ही दुसऱ्या गाडीत असे त्यांच्या पाठीमागे अष्टी येथील एका पहिल्या मजल्यावर असलेल्या एका पत्रकाराच्या फ्लॅटवर गेलो तिथे एका महिलेची ओळख करून देऊन ह्या फार मोठ्या समाजसेविका आहेत व त्यांची खूप मोठी पोच आहे त्यांचे नाव चित्रा वाघ आहे म्हणून त्यांची ओळख करून दिली मी तिथे त्यांना मला खोटी केस करायला लावली मला खूप लोक फोन करून त्रास देतात मला यात पडायचं नाही असं म्हणाले त्यावेळी चित्रा वाघ व सोबत असलेले तेथील सर्व मला म्हणाले की तुला आता एफ आय आर प्रमाणेच बोलावे लागेल नाही तर तुझ्यावर खोटी केस केली म्हणून गुन्हा दाखल होईल व तू आयुष्यभर सडशील त्यानंतर चित्रा त्यांच्या सांगण्याप्रमाणे सुरेश धस आणि जिया वेग यांची चर्चा मा, चित्रा मॅडमनी माझा एक व्हिडिओ करून घेतला आणि मला चित्रा मॅडम यांनी मीडियाशी कसे व काय बोलायचे हे शिकवले त्यानंतर चित्रा मॅडम नदीम आणि सुरेश धस आणि जिया बेग यांची चर्चा झाली त्यानंतर त्यांनी आम्हाला जायला सांगितले त्यावेळी मी चित्रा मॅडमला तुमचा मोबाईल नंबर द्या असं म्हटलं तेव्हा तिने नंबर दिला नाही व म्हणाल्या लक्षात ठेव यानंतर मी तुला यापुढे कधीही ओळखणार नाही यापुढे तुझ्या संपर्कात मी सांगितलेले लोक विशाल रियाज शहानूर हे दुसरी गाडी घेऊन हॉटेलला आलेले होते व तेथून आम्ही मुंबईला निघालो असता आष्टीच्या रस्त्यावर जियाबेल याने गाडी थांबून नदीमच्या हातात एक बॅग दिली त्यावेळी मी नदीमला बॅग मध्ये काय आहे असे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की पोलिसांनी तुला कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ व तसेच आपल्या राहण्याची व्यवस्था म्हणून हे पैसे दिलेले आहेत मी फसत चालले होते हे मला कळत होते परंतु मी नदीमच्या चित्रावागच्या जाळ्यात अडकल्यामुळे व जिवे मारण्याच्या धमकीमुळे व्हिडिओमुळे गुंडांमुळे मला त्यांच्या सांगण्यानुसार वागावे लागत होते मी आहे त्या कपड्यावर आल्यामुळे नदीमने माझ्यासाठी कपडे घेतले त्यानंतर माझे ते गेटवे ऑफ इंडिया जवळ असलेल्या एका हॉटेलवर थांबलो तेथे विशारने मला दाखवले की हे बघ मेहबूब शेख एका बाईटमध्ये रडत आहे हे तेच आहेत ज्यांच्यावर तुला अजून जबाब द्यायचा आहे म्हणून नदीमने मला मारहाण केली ही एफ आय आर कॉपी आता या एफ आय आर कॉपीच्या नंतरही वाघबाई म्हणाल्या छेछे हे तर खोटंच आहे त्यांचा नेहमीचा स्वभाव हे तर खोटंच आहे आणि त्यावर अब्रू नुकसानीची केस मेहबूब शेख यांनी दाखल केली हे पुन्हा एकदा माध्यमांसमोर स्पष्ट केलं पाहिजे की गेल्या पाच सात वर्षात तब्बल एकशे त्र्याण्णव केसेस ईडीने दाखल केल्या एकशे त्र्याण्णव केसेस मधल्या फक्त दोन लोकांना शिक्षा झालेली आहे आणि दोन ते तीन लोक स्वतः लढून आपल्या बलबुत्यावर बाहेर आले संजय राऊत असतील सुरज चव्हाण असतील अशी ही सगळी मंडळी बाकीचे लोक कुठे आहेत याची जर माहिती घेतली तर सगळेच्या सगळे भाजपमध्ये आहेत आता हे जे सगळ्याच्या सगळ्या भाजपमध्ये आहेत या लोकांचं ज्या आरती हे भ्रष्ट नसतील म्हणूनच भाजपने घेतले असतील तर भाजपने यांची माफी मागितली पाहिजे किंवा या लोकांनी भाजपवर आणि किरीट सोमय्यावर अब्रु नुकसानीची केस टाकली पाहिजे पण ते तसंही करत नाहीत पण मेहबूब शेख कारण तो खऱ्याने लढत होता मेहबूब शेखने मात्र अब्रू नुकसानीची केस टाकली माझ्याकडे हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे या हायकोर्टच्या ऑर्डर कॉपी मध्ये स्पष्टपणे खालच जिल्हा कोर्ट हायकोर्ट दोन कोर्टामध्ये निकाल महबूब आयुष्य उद्ध्वस्त करण्याच्या हेतूने डॅमेज करण्याच्या हेतूने हे सगळं केलं असं स्पष्टपणे म्हटलंय की प्रेयर इंग्रजीमध्ये आहे पण तरीही In the present case, the suit for defamation is filled by the person against whom the criminal proceedings are initiated. However, the criminal proceedings are not initiated by the present applicant, defendant. Filling of criminal proceeding is not treated as a cause of action. The suit is based on the statements made by the applicant against the respondent, which, according to the respondent, are false and judgmental. As if the respondent is being convicted for the offense, though the statement were made on the basis of on an FIR that was lodged against the respondent, the punctual of the statement as quoted in the plaint shows that the applicant has made statements against the response, uh, uh, respondent by proceeding as if the respondent is convicted. ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर वाघबाईंचा किंवा किरीट सोमय यांचा वापर भाजपा काय पद्धतीने करते आणि कशासाठी करते हे स्पष्ट आहे